एक मोठी बातमी समोर येते. मध्य रेल्वेवर 4 दिवसीय ब्लॉक घेण्यात येणार आहे. दौंड जंक्शनमध्ये इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगचं काम करण्यात येणार आहे आणि याच कामामुळे 29 जुलै ते 1 ऑगस्ट या दरम्यान ब्लॉक घेण्यात येईल. मध्य रेल्वेच्या या ब्लॉकमुळे 28, 29, 30 आणि 31 जुलैच्या अनेक एक्सप्रेस रद्द करण्यात आलेल्या आहेत. Nanded Panvel express, Secunderabad LTT Duronto express आणि साईनगर शिर्डी दादर एक्सप्रेस या गाड्या सध्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर 28, 29, 30 आणि 31 जुलैची नांदेड पनवेल एक्सप्रेस रद्द झाली आहे. 29, 30, 31 जुलै आणि 1 ऑगस्टची पनवेल नांदेड एक्सप्रेस सुद्धा रद्द झालेली आहे. 30, 31 जुलैची सिकंदराबाद LTT Duronto express सुद्धा रद्द झाली. त्या पाठोपाठ 31 जुलै रोजी धावणारी दादर साईनगर शिर्डी एक्सप्रेस सुद्धा रद्द झाली आहे. तर ब्लॉक दरम्यान अनेक रेल्वे गाड्या अंशतः रद्द राहणार आहेत असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आला आहे.